जय जय रामकृष्ण हरी. जगद्गुरु संत श्री तुकाराम महाराज गाथा abhang 222. देखिलासी माती खाता, दावियाने बांधी माता, जाळी घेऊनी कांबळी काठी, गाईवळी वेणू पाठी, मोठे भावार्थाचे बळ, देव जाला त्याचे बाळ, तुका म्हणे भक्तासाठी, देव धावे पाठोवाठी. प्रत्येक ओळीचा सविस्तर अर्थ बघूया. चरण एक. देखिलासी माती खाता, दावियाने बांधी माता. या ओळीमध्ये संत तुकाराम महाराज कृष्णाच्या बाललीलेचे अत्यंत निरागस चित्र समोर आणतात. बालकृष्ण खेळताना अनेकदा आईच्या नजरेआड जात असे आणि जगातील इतर सामान्य मुलांसारखा तोही माती तोंडात टाकून बघत असे. ही घटना म्हणजे केवळ एक खेळ नाही, तर भक्तिमार्गातील एक अत्यंत गूढ संदेश आहे. यशोदा जेव्हा कृष्णाला माती खाताना पाहते, तेव्हा ती त्याला ओरडते, शिस्त लावते आणि त्याच्या तोंडात काय आहे हे पाहण्यासाठी आग्रह करते. हा प्रसंग आपल्याला हे शिकवतो की देव जरी असेल तरी आई त्याच्या वागण्याकडे अत्यंत प्रामाणिक नजरेने पाहते. जिथे आईचे प्रेम कठोर होते, तिथे जगणे सुधारते. माती खाण्याच्या या प्रसंगातून एक मोठा आध्यात्मिक संकेत मिळतो. जगातील मायेची, देहभावाची माती आपण तोंडात टाकतो आणि देवमाता त्या मायेपासून आपल्याला दूर करण्यासाठी कधीकधी कठोर पाऊल उचलते. भक्ताचा चुकलेला मार्ग सुधारण्यासाठी ईश्वरी माता जशी कृष्णाला थांबवते, तसेच ती आपल्यालाही थांबवते आणि योग्य मार्ग दाखवते. ध्रुवपद बघूया. जाळी घेऊनी कांबळी काठी, गाई वळी वेणू पाठी. ह्या ध्रुवपदात बालकृष्णाचे गोपाळ रूप तेजस्वीपणे चमकते. जाळी म्हणजे गायींच्या मागे लागण्यासाठी घेतलेली छोटी काठी, कांबळी म्हणजे त्याला गुंडाळलेली साधी वस्त्रे आणि वेणू म्हणजे त्याची बासरी. या सर्व गोष्टी एकत्र पाहिल्या की गोपाळकृष्णाचे गोड, मोहक, ग्रामीण आणि अत्यंत दिव्य स्वरूप डोळ्यासमोर उभं राहते. कृष्णाच्या या वेशात इतका प्रेमळ भाव आहे की तो देव असून सुद्धा स्वतःला पूर्णपणे गोपाळाच्या भूमिकेत झोकून देतो. हाच भाव आपल्याला सांगतो की देवत्व हे मोठेपणात नसते, ते साधेपणात असते. कृष्ण गायी सांभाळतो, बासरी वाजवतो, गोपाळांबरोबर धावतो. हा केवळ खेळ नाही, तर भक्तांशी ऐक्य निर्माण करण्याचा त्याचा मार्ग आहे. देव मोठेपणाने नव्हे, तर साधेपणाने आपल्या भक्तांमध्ये मिसळतो, हे ध्रुवपद अत्यंत सुंदरपणे स्पष्ट करते. चरण तीन. मोठे भावार्थाचे बळ, देव जाला त्याचे बाळ. या ओळीत भक्तीचा अत्यंत उच्चांक व्यक्त केला आहे. भावार्थाचे बळ म्हणजे मनातील शुद्ध भावना, पूर्ण भक्तिभाव, प्रेमाची ताकद.
भक्त जेव्हा देवावर निरागस, निष्कपट प्रेम करतो, तेव्हा देव स्वतः त्याचा बाळ बनतो. भक्ताच्या भावनेनुसार देवाचा आकार बदलतो. कधी बाप, कधी आई, कधी मित्र, कधी बालक. देवाला बांधून ठेवते ती भक्तीची ताकद. यशोदेला कृष्ण देव म्हणून दिसला नाही, तिच्या प्रेमाने तो फक्त तिचा बाळ होता. आणि म्हणूनच तुकाराम म्हणतात की प्रेमाच्या बळाने देव बाळ बनतो. ही ओळ सांगते की भक्तीत दाखवायचे दानधर्म नव्हे, तर भाव महत्वाचा आहे. जिथे भाव, प्रेम, समर्पण आणि निष्कपटपणा आहे, तिथेच देव आपोआप उतरतो. चरणचार. तुका म्हणे भक्तासाठी देव धावे पाठोवाठी. ही अंतिम ओळ अत्यंत जीवनदायी आहे. तुकाराम महाराज सांगतात की देवाला भक्तासाठी धावावे लागते. भक्त मनापासून पूर्ण प्रेमाने, पूर्ण समर्पणाने देवाला हाक मारतो, तेव्हा देव त्याच्या मागे धावत येतो. इथे पाठोवाठी धावणे म्हणजे देव भक्ताच्या जीवनात सतत साथ देतो, त्याच्या मागे उभा राहतो, त्याचे रक्षण करतो, त्याच्या भावनांना प्रतिसाद देतो. भगवान कृष्णाने गोकुळातील प्रत्येक बालकासाठी, प्रत्येक गायीसाठी, प्रत्येक भक्तासाठी धाव घेतली, हेच तुकाराम सांगतात. भक्ताची भक्ती खरी असेल तर देवाला त्याच्या मागे धावावीच लागते. हा तुकारामांचा दृढ अनुभव आहे. सुंदर शिकवण बघूया. या अभंगातून एक सुंदर संदेश मिळतो. देवाला मिळवण्यासाठी मोठी पूजा, यज्ञ, विधी आवश्यक नाहीत. आवश्यक आहे निष्पाप भावना आणि प्रेम. कृष्णाचे गोकुळातील जीवन हे शिकवते की देव साधेपणात, प्रेमात, निरागसतेत आणि दैनंदिन जीवनातच वावरतो. देहभाव, मोह, मातीसारखे व्यवहार आपण तोंडात घेतो आणि देवमाता आपल्याला थांबवते, आपल्याला स्वच्छ, सत्य आणि पवित्र जीवनाकडे नेण्यासाठी. ज्या भक्ताच्या मनात प्रेमाचे, भावाचे बळ आहे, तोच देवाला सर्वाधिक जवळचा होतो आणि अशा भक्तासाठी देवही धावत येतो, त्याला साथ देण्यासाठी, त्याचे रक्षण करण्यासाठी. भक्ती म्हणजे केवळ शब्द नव्हे, ती हृदयातील शुद्ध भावना आहे आणि जिथे शुद्ध भाव आहे तिथेच देवाचे खरे निवासस्थान आहे.